बर्डीपाडा टोल नाक्याजवळ आयशर ट्रकचा भीषण अपघात, सूचना फलकांचा अभाव ठरला कारण, सुदैवाने मोठी जीवहान जीवितहानी टळली. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील बर्डीपाडा टोल नाक्याजवळ बुधवारी रात्री सुमारे नऊ वाजेच्या सुमारास आयशर ट्रकचा भीषण अपघात झालाय. धुळ्याहून सुरतच्या दिशेने भरधाव वेगात जाणारा आयशर ट्रक क्रमांक एम एच चाळीस डी सी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर टोलनाक्याजवळ अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून अपघातात ट्रकचे पुढचे टायरही निखळून पडले आहे. ट्रक चालक संदीप परपेती, राहणार सारवाडी, जिल्हा वर्धा हे किरकोळ जखमी झाले आहेत. अपघाताचे कारण सांगताना चालक संदीप परपेती यांनी टोलनाक्याजवळील रस्त्याची स्पष्ट माहिती न मिळणे तसेच आवश्यक दिशादर्शक फलक, सूचना फलक, स्टिकर व रेडियम बॅरिकेड्स नसल्यामुळेच अपघात झाल्याची प्रतिक्रिया दिली आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली व वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र या घटनेमुळे महामार्गावरील सुरक्षेतील गंभीर त्रुटी पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. बर्डीपाडा टोलनाक्याजवळ आवश्यक दिशादर्शक फलक, सूचना फलक, रेडियम बॅरिकेड्स तसेच योग्य प्रकाश व्यवस्थेचा अभाव असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे वाहन चालक गोंधळात सापडत असून भरधाव वेगात येणाऱ्या वाहनांसाठी हा परिसर थेट अपघाताचा सापळा ठरत आहे. सूचना फलकांचा अभाव, अपुरी सुरक्षा व्यवस्था, नियमांचे उल्लंघन यामुळेच हा अपघात घडल्याची तीव्र चर्चा स्थानिक नागरिक व वाहन चालकांमध्ये सुरू आहे. भविष्यात मोठी दुर्घटना घडल्यास त्याची जबाबदारी नेमकी कुणाची, असा थेट सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. महामार्ग प्राधिकरण व संबंधित ठेकेदारांनी तातडीने प्रभावी सुरक्षात्मक उपाययोजना व केल्यास भविष्यात गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा नागरिकांकडून देण्यात येत आहे.
क्या नाम है आपका दादा?
सर संदीप है, संदीप रामाजी पत्नी।
संजय भाई। तो आपने गाड़ी गाड़ी अपनी कहाँ से भरी थी
सर ये तो मैं बुत्तीपुरी से भर के आ रहा सर, ये सूरत जाना है।
और कहाँ ले जा रहे थे गाड़ी आप? सूरत जा रहे थे। तो आपकी टेम्पो पलटी कैसा हुआ?
सर वो जो लेफ्ट साइड में है, जैसे मतलब दीवार वो अपना टोल का ये चालू है, उसमें ना वो बैरिकेड जैसे दिखा मेरे को, तो मैं राइट में लेके आ गया गाड़ी।
हाँ हाँ। हम्म हम्म
जाना लेफ्ट में था लेकिन वो दिखाई नहीं सामने, मतलब ऐसे बैरिकेड जैसे लगा है वहाँ पे, रेडियम वेडियम कुछ भी नहीं लगा है।
हम्म
वो वजह से मैं राइट में खींचा गाड़ी।
हम्म।
राइट में खींचने की वजह से मतलब गाड़ी कंट्रोल नहीं हुई और वो आगे डिवाइडर में आ गई गाड़ी।
अच्छा, बस आपके साथ और कोई था, अकेले थे आप?
नहीं सर, कोई नहीं था।
अच्छा, ठीक है। तो ये रोड पे मतलब रेडियम वगैरह कुछ लगा नहीं?
कुछ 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 नहीं लगा है वहाँ पे, कोई मतलब समझ नहीं आएगा, नया इंसान कोई भी आ रहा है तो समझ नहीं आएगा।
सम्राट V seven news प्रतिनिधी संतोष चौधरी यांचा स्पेशल रिपोर्ट.